सभा आयोजित केलेली आहे. त्या सभेचे प्रमुख दत्तात्रय मामा भरणे, क्रीडा अल्पसंख्याक मंत्री, महाराष्ट्र राज्य, तसेच या 4 नंबर गटामध्ये उभं राहिलेले सर्व उमेदवार आणि कारखाना परिसरातील 21 ठिकाणी उभं राहिलेले सर्वच उमेदवार, नावं कोणाची घेत नाही, जास्त वेळ जातोय. आजच्या या कार्यक्रमाला बऱ्याच समोर बसलेल्या ह्याच्यावर तर कुठं मला ही वाटा नाही, म्हणजे असं जरा नर्वस झालेलं दिसतं. तुम्हाला सांगतो कारण नर्वस तुमचं काढ 2 मिनिटं थांबा. 21 पैकी 7 सीटं ह्यांची बिनविरोध आलेली आहेत. कोणी किती वावड्या उठवू द्या, काही करू द्या, एक जुनी म्हण आहे त्याच्यामध्ये, वेल बिगिनिंग हाफ डन. अर्धी सुरुवातच चांगली झालेली असलं तर विजय निश्चित असतोय. त्यामुळं कुणी डोक्यामध्ये अफवा अमकं तमकं, तुम्हाला दोनच प्रश्न विचारणार आहे मामा, जास्त नाही. छत्रपती साखर कारखान्याची सत्ताधारी मामा असतील, अजितदादा असतील आणि मंडळी असतील, सगळे सर्व पक्षी म्हणून हा पॅनल तयार केलेला आहे. निंबाळकर सर आले, त्यांचं स्वागत आहे अंथुर्णे गावामध्ये. तर ह्या कारखान्यामध्ये सत्ताधारी पक्षांनी पॅनल केलेला आहे, सर्व पक्षीय केलेला आहे. तर छत्रपती कारखान्यावरती जर काय कर्ज असेल, थोडं 143 कोटी काय कर्ज आहे, ते कर्ज सत्ताधारी फेडू शकतात का विरोधी पक्षातली फेडू शकतात? विरोधी पक्षातले जे लोक आहेत त्यांची काय परिस्थिती येईल के साहेब? कर्ज कसं फेडणार कारखान्याचं? आज केंद्रात सरकार आहे, केंद्रातनं आपण NCDCचा काय असेल तर निधी आणू शकतो. आयसीआरचे सदस्य निंबाळकर सर आहेत, मामा मंत्री आहेत, अजितदादा मंत्री आहेत, केंद्रात वर सरकार आहे केंद्रातलं. जर हा कारखाना ऊर्जा अवस्थेत आणायचा, ऊर्जा अवस्थेमध्ये, तर तुम्हाला केंद्राची राज्याची साथ घेऊन हा कारखाना कर्जमुक्त करू शकता. दुसरा कुणी बाजीराव आला हा कारखाना ह्यातनं बाहेर निघू शकत नाही. त्याच्यामुळं कुणी वावड्या पुड्यावरती विश्वास ठेवू नका. हा कारखाना आणि हे 21 उमेदवार आज निवडून आलेले आहेत, त्यातले 7 तर आलेच बघा सांगितलंय मी, अर्धवट सुरुवात झालेली आहे. त्यामुळं अफवा अमकं तमकं आणि मूळ ह्या गटामध्ये म्हणजे ह्या कारखान्याचे 4 गट, बारामतीत 2 गट आहेत. या इंदापूरचं नेतृत्व आज 15 वर्ष अबाधित दत्तामामा भरणे करत आहेत आणि राज्याचे मंत्री म्हणून करत आहेत, सोलापूरचे पालकमंत्री असतात म्हणून करत आहेत. आपल्यापेक्षा वाशिमचे आता पालकमंत्री आहेत, त्यांच्यापेक्षा आपल्याला जास्त कळतं का? त्यांनी जो निर्णय घेतला त्याच्या मग आपण चालायचं आहे. पण चुकीचा असो किंवा बरोबर असो, चुकीचा नसणारच आहे, बरोबरच आहे, म्हणून मागे चालायचं. ह्यातनं ऊर्जित अवस्थेत कारखाना येऊन सभासदांना दोन पैसे खिशात कसे मिळतील हा विचार करा. उगी चौकात बसायचं मामा आणि पुढे सोडायच्या, हे असं होईल, ते तसं होईल, ते तसं होईल, त्याचा उपयोग नाही काय आणि होणार बी नाही. आता सात आल्यानंतर ह्यांना बाकीचा विषय तुमची मतं कशाला वाया घालवता, असं स्पष्ट मी तुम्हाला सांगणार आहे गुले सर. आणि तुमची आलेली मरगळ आहे ते झाडा, स्वतः तुम्ही उमेदवार उभा राहिला समजून कामं करा. कार्यकर्ते फिरत दिसत दिसत नाही, फिरलेले कार्यकर्ते त्या उमेदवारांनी एकट्याने फिरायचं नाही मामा. हा, तर तुम्ही उघडा उघड फिरा आणि तुम्ही काय करा, या पॅनलला भरघोस मतांनी निवडून द्या. एवढंच माझ्या दोन शब्द समाप्त करतो. जय जय महाराष्ट्र.